हाय सर्वांना, आज आपण बनवतोय नाश्त्याचे झटपट होणारे दोन प्रकार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक पेला पोहे घेतलेले आहे, जे आपण कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत. स्वच्छ साफ करून धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये टाकायचा अर्धा पेला बारीक रवा, बारीक जाडा कोणताही वापरू शकतात. याच्यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर दही, रवा, पोहे व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. आता याच्यामध्ये लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊयात. तर रोज रोज आपल्याला उपीट, पोहे, चहा, चपाती, भाजी खाऊन कंटाळा येतो. तर वेगवेगळा असा नाश्ता खायला सर्वांनाच आवडतो, हो की नाही? तर पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवून आपण हे 5-6 मिनिटांसाठी मुरवत ठेवूया. तर 5 ते 6 मिनिटांनंतर व्यवस्थित याच्यातलं पाणी शोषून घेतले पोहे आणि रव्याने. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर बसेल एवढं मिक्सरमध्ये हे आपण रवा पोह्याचं मिश्रण टाकून घेऊयात आणि पाणी टाकून याचं एक बॅटर बनवून घेऊयात. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आपल्याला डोशाचं पीठ असतं सेम तसंच हे पीठ बनवून घ्यायचे. तर बाकीचं सुद्धा राहिलेलं सर्व मी असंच बारीक करून घेतले सर्व पोहे आणि रवा. तर ते पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी अशी हवी आपल्याला, अगदी डोशाचं पीठ असतं तसंच. आता याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे, तुम्ही इथे इनोसुद्धा टाकू शकतात. आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता पॅन गरम झाला की याच्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आणि कॉटनच्या कापडने पुसून घ्यायचं. आता पॅन पुसून घेतला की याच्यावरती 1-1.5 पळी एवढं आपण बॅटर टाकून घेऊयात. आणि हे स्पंज डोसा करताना याला पसरवून अजिबात घ्यायचं नाही आहे, हे आपोआपच पसरलं जातं आणि याला छान अशी जाळी पडते. तर डोशासारखं आपल्याला हे पसरवायचं अजिबात नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. तर इथे पाहू शकतात, तुम्हाला मी जवळून दाखवते कसे याला बबल्स येत आहेत. तर गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हा आपण स्पंज डोसा शेकून घेणार आहोत. तर चांगली याला जाळी पडतीये, वरची साईड सर्व सुकेपर्यंत चांगला हा स्पंज डोसा आपण एक साईडने भाजून घेणार आहोत. आणि याला पसरवायचाही नाही आणि दुसरी साईडने भाजायचाही नाही, असाच हा स्पंज डोसा असतो, एकच साईडने भाजला जातो. तर खालच्या साईडने पाहू शकतात कसा खरपूस रंग आलाय. तर मी आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. पॅनवरती थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित पॅन पुसून घ्यायचं आहे आणि परत एकदा बॅटर व्यवस्थित तळापासून मिक्स करून घ्यायचे आणि 1 ते 1.5 पळी याच्यावर मिश्रण टाकून घ्यायचं पॅनवरती आणि पसरवायचं नाही.
मी परत सांगते, नाहीतर आपल्याला सवय असते डोशासारखं पटकन याला गोल गोल फिरवून घेतात, हो की नाही? तर हे पहा, यालासुद्धा कशी छान जाळी पडली आहे. तर हा सुद्धा डोसा आपण वरची साईड सुकेपर्यंत चांगला भाजून घेतला आहे. तर इथे पाहू शकतात एकदम ड्राय झालं वरून की मग आपण हा डोसा काढून घ्यायचा. तर झटपट आपल्या नाश्त्याचे दोन प्रकार आपण पाहणार आहोत. रवा मसाला उत्तप्पासुद्धा मी पुढे दाखवणार आहे. तर इथे आपला स्पंज डोसा तयार झाला आहे. हे पहा, कलरही अतिशय चांगला आला याला, एकदम ब्राऊन असे भाजले जातात. तर कमी गॅसवरती भाजायचे म्हणजे व्यवस्थित हे भाजले जातात आणि निघतात सुद्धा. तेल न लावता आपण इथे स्पंज डोसे तयार केलेत. आता आपण चटपटीत एक चटणी करून घेऊ. तर इथे मी 2 लाल सुक्या मिरच्या भिजवून घेतलेत अर्धा तास, मूठभर शेंगदाणे, मूठभर डाळवे घेतलेत म्हणजे डाळं, 5-6 कढीपत्त्याची पानं, 5-6 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ टाकून घेतले. आपण भिजवून घेतलेल्या 2 मिरच्या टाकून घेतलेत. आता चवीनुसार मीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये पाणी थोडंसं टाकायचं आणि बारीक चिरून घेतलं एक टोमॅटो टाकला आहे. हे मिक्सरवरती बारीक करून घेतले आपण. तर आपली चटणी तयार आहे. आता तडका करून घेऊयात. तर एक पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि 3-4 कढीपत्त्याचे पानं टाकायचं. तर मी इथे थोडी चटणी बनवली त्यामुळे मी 3 कढीपत्त्याची पानं टाकलेत. आता हा तडका गरम गरम आपण या चटणीमध्ये टाकून घेतला आहे. तर झटपट एकदम टेस्टी यम्मी अशी आपली वेगळ्या प्रकारची चटणी तयार झाली आहे शेंगदाण्याची आणि डाळव्याची. तर झटपट आपला इथे पहिला प्रकार नाश्त्याचा तयार झालेला आहे. तर स्पंज डोसा आणि एकदम चटपटीत अशी चटणी बनवलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंडसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. आपण बनवूया पुढची रेसिपी. तर चला आता बनवतोय रव्याचा दुसरा प्रकार, तो म्हणजे रवा मसाला उत्तप्पा बनवतोय. तर इथे एक पेला रवा घेतलाय मी. हा रवा बारीक घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर बारीक करून घेऊ शकतात. छोटी एक वाटी दही घेतले म्हणजेच अर्धा पेला दही आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि लागेल तसं आपण पाणी टाकणार आहोत. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण रवा किती पाणी शोषून घेणार आहे त्याच्यावरती पाणी आपल्याला ॲडजस्ट करायचे. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि लागलंच तर पाणी आणखीन आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर रवा चांगला भिजेल असं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर रवा, दही आणि मीठ व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. तर इथे बरोबर एक वाटी एवढं पाणी मला लागलेलं आहे. आता सगळं हे मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवून 10 मिनिट हे असंच ठेवून देऊया बाजूला. तर 10 मिनिटांनी पाहू शकतात रवा चांगला फुललेला आहे आणि सर्व पाणी याच्यामधलं रव्याने शोषून घेतलेलं आहे. पाहू शकतात अजिबात याच्यामध्ये पाणी नाही आहे. तर हे आता आपण पाणी टाकून परत मिक्स करून घेऊयात.
आपल्याला हे जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही मिश्रण नको आहे, मीडियम असं याचं बॅटर करायचे. तर मी आणखीन थोडं याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. तुम्हाला हे जर खूप घट्ट वाटलं रवा तर पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि हे पहा, अशी याची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा इनो टाकूयात आणि 1 चमचा पाणी टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर ते मी एक पेलाच रवा वापरलेला आहे, त्याच्यामुळे मी पाव चमचा इनो टाकून घेतला आहे. तुम्ही जर रवा जास्त वापरला तर इथे 1 चमचा इनो टाकून घेतला तरीही चालेल किंवा खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. आता बॅटर व्यवस्थित आपला मिक्स करून झालं आहे. आता पॅनवरती थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आणि कॉटनने पुसून घ्यायचं पॅन. याच्यावरती अर्धा चमचा तेल टाकून छोटा तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि बॅटर परत एकदा वर खाली करून व्यवस्थित घ्यायचं. रवा तळाशी जाऊन बसतो. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर 1 ते 1.5 पळी याच्यावरती आपण हे रव्याचं बॅटर टाकून घेऊयात. हलक्या हाताने थोडंसं याला पसरवून घ्यायचं आहे, जास्त पसरवायचं नाही आहे. तर हलक्या हाताने आपण हे थोडंसं याला पसरवून घेऊयात. तर आता व्यवस्थित हे पसरवून झालं आहे. आता याच्यावरती आपण कांदा टाकून घेऊयात. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकून घेते आहे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, कोथिंबीर, तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून हिरवी मिरची टाकू शकता, शिमला मिरची, गाजर, तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा काही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि लाल मिर्च पावडर थोडीशी मी याच्यावरती टाकून घेते, म्हणजे खायला कसं चटपटीत एकदम उत्तप्पा लागेल. लाल मिर्च पावडरऐवजी तुम्ही याच्यावरती चिली फ्लेक्स टाकू शकतात किंवा पावभाजी मसाला टाकला तरीही चालेल. आता उलथन्याने आपण हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं, म्हणजे उत्तप्पा ओलसर आहे तोपर्यंत याच्यामध्ये भाज्या व्यवस्थित आतमध्ये बसल्या जातात, पलटी करताना त्या बाजूला निघत नाहीत. आता वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि साईडने सुद्धा टाकायचं. 2-3 मिनिटांनी हा उत्तप्पा आपण पलटी करून घेणार आहोत. तर खालची साईड व्यवस्थित खरपूस भाजली की आपण हे पलटी करून घेऊयात आणि दुसरी साईडसुद्धा 2-3 मिनटं व्यवस्थित खरपूस होईपर्यंत चांगली भाजून घेऊयात. तर गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरती हा उत्तप्पा भाजायचा म्हणजे व्यवस्थित भाजला जातो आणि छान याला सोनेरी रंगसुद्धा येतो. पहा, 2-3 मिनिटांनी आपण पलटी करून घेऊयात. तर वाव, किती छान भाज्या याच्यामध्ये बसलेल्या आहेत आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजला गेलेला आहे. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित यामध्ये बसलेलं आहे आणि छान आपण याच्यावरती लाल मिर्च पावडर टाकले तर आणखीनच हे भन्नाट दिसतंय. तर दोन्ही साईडने आपण व्यवस्थित हे भाजून घेतले तर इथे आपला पहिला उत्तप्पा तयार झाला आहे आणि कलरही छान आला आहे. तर सेम असाच आपण दुसरा बनवून घेऊयात. पॅनला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं. नेहमी बॅटर टाकताना प्रत्येक वेळेस बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर 1-1.5 पळी एवढं मिश्रण टाकून घ्यायचं. हलक्या हाताने पसरवून घ्यायचे आणि याच्यावरती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या कोणत्याही टाकू शकतात. लहान मुलांना जर बनवत असताल तर याच्यावरती तुम्ही गाजर, कोणत्याही भाज्या, बीट हे सुद्धा टाकू शकतात, चीज टाकू शकतात. तर इथे पाहू शकतात सर्व भाज्या टाकून घेतल्या, दाबूनही घेतल्या उलथण्याने, म्हणजे निघणार नाहीत त्या भाज्या. आणि तेल सोडून घ्यायचे कडेने आणि वरसुद्धा थोडं तेल लावायचे आणि पलटी करून घ्यायचे. वाव, किती चांगला कलर आलाय पहा बरं. तर अगदी झटपट आपले इथे रवा उत्तप्पा तयार झालेले आहेत. तर आहे ना एकदम सोप्पा रवा उत्तप्पा बनवायला. तर आपण रव्यापासून रवा मसाला उत्तप्पा बनवलेला आहे. खूप साधा सोपा आहे बनवायला, अतिशय झटपट तयार होतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तुम्हाला अशा साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आणखीन भन्नाट मस्त मस्त रेसिपी पाहूया. Bye bye.